आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज दिल्लीत व्यापार आणि उद्योग जगतातल्या प्रतिनिधींशी अर्थसंकल्पपूर्व बैठक झाली. या बैठकीला वित्त, गुंतवणूक आणि सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन विभाग, उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग आणि केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार यांच्यासह अनेक विभागांचे सचिव उपस्थित होते. 2025-26 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी रोजी संसदेत सादर होण्याची अपेक्षा आहे. अर्थमंत्री सीतारामन यांचा हा सलग आठवा अर्थसंकल्प असेल. राष्ट्रीय छात्रसेनेच्या प्रजासत्ताक दिन संचलन शिबिराला आज नवी दिल्लीच्या करियप्पा मैदानावर सर्वधर्म पूजनानं प्रारंभ झाला. 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशांमधून आलेले 2361 छात्रसैनिक महिनाभर चालणाऱ्या या शिबिरात सहभागी होत आहे. त्यात 917 विद्यार्थिनींचा समावेश आहे. जम्मू काश्मीर आणि लडाखमधून 114 छात्रसैनिक शिबिरात आले आहे, तर ईशान्येकडच्या राज्याचं प्रतिनिधित्व 178 छात्रसैनिक करत आहे. याखेरीज 14 मित्र देशांमधले कॅडेट्स युवा आदानप्रदान कार्यक्रमाअंतर्गत सहभागी होत आहे. महाराष्ट्रातील सर्व तहसील कार्यालयात अनेक बेरोजगारांना अत्यल्प मानधनावर कामं करावं लागतात. त्यामुळे शासनानं कंत्राटी सेवेत त्यांना सामावून किमान वेतन देण्याची मागणी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. किंग कप आंतरराष्ट्रीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या लक्ष्य सेननं कांस्य पदकाची कमाई केली. त्यानं काल झालेल्या सामन्यात फ्रेंच बॅडमिंटनपटू ॲलेक्स लॅनियरवर 21-17, 21-11 असा विजय मिळवला. भारतीय हॉकी लीग स्पर्धेत आज रात्री 8:15 वाजता UP Rudras यांचा सामना वेदांता कलिंगा लान्सर यांच्याबरोबर होणार आहे. रुरकेलाच्या बिरसा मुंडा स्टेडियमवर हा सामना होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.